नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, फक्त अकरा गुरुवार स्वामींसाठी हे व्रत करा. त्यासाठी अशी पूजा मांडावी आणि हे वाचावे, यानेच तुमचे अकरा गुरुवार पूर्ण होतील. आणि विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने जर तुम्ही हे अकरा गुरुवार पूर्ण केलेत तर अकरा गुरुवार पूर्ण होईपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होईल. स्वामी तुमची इच्छा पूर्ण करतील, तुम्हाला जे हवं ते मिळवून देतील. ज्या गोष्टींची तुम्ही मागणी स्वामींकडे कराल ती गोष्ट स्वामी तुम्हाला देतील. म्हणून महिला असेल, पुरुष असेल, शिकणारी मुलं असतील, तुमच्या मनात जीही इच्छा असेल, जेही नवस असतील ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही अकरा गुरुवारांची ही पूजा, अकरा गुरुवारांचे हे व्रत नक्की करा. आता यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर मित्रांनो, कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही हे अकरा गुरुवार सुरू करू शकता. कोणत्याही गुरुवारपासून सकाळी आंघोळ करायची, फ्रेश व्हायचं, तो दिवस संपूर्ण दिवस तुम्ही उपवास करायचा आहे. फळहार करू शकतात, तिखट आणि मिठाचं खायचं नाही, बाकी तुम्ही फलहार करा. आणि संध्याकाळी पूजा झाल्यानंतर, आरती देवपूजा झाल्यानंतर तुम्ही नैवेद्य स्वामींना दाखवून उपवास सोडू शकता. हे झालं उपवास कसा करायचा. आता अकरा गुरुवार तुम्हाला हे कंप्लीट करायचं आहे, संपूर्ण करायचं आहे. अकराव्या दिवशी मोठं उद्यापन करण्याची गरज नाही, फक्त पुरणपोळी खिरेचा नैवेद्य स्वामींना दाखवावा. बाहेर जर तुम्ही कोणाला अन्नदान करू शकत असाल तर अन्नदान करावे आणि समाप्ती झाली. परंतु अकरा गुरुवार करताना मध्येच काही अडचण, सूतक, काही प्रॉब्लेम आली तर तो गुरुवार फक्त उपवास करायचा, पूजा करायची नाही आणि तो गुरुवार मोजायचा सुद्धा नाही. मग पुढच्या गुरुवारपासून सगळं ज्या दिवशी आपण पूजा करू शकत असू तोच गुरुवार मोजायचा. आता अकरा गुरुवार काय करायचं तर पहिल्या गुरुवारी स्वामींसमोर बसून तुम्ही नवस करायचा आहे, संकल्प सोडायचा आहे, तुमची इच्छा बोलायची आहे की तुम्ही हे अकरा गुरुवार कशासाठी करत आहात, तुमच्या मनात काय आहे, तुम्हाला काय हवं आहे ते स्वामींकडे मागायचं. आता ही पूजा केव्हा करायची तर ही पूजा तुम्ही सकाळी, तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही सकाळी करू शकतात, संध्याकाळी वेळ असेल तर संध्याकाळी करू शकतात. कोणत्याही वेळेस तुम्ही ही मांडणी करायची आहे. मांडणी कशी करायची तर गुरुवारच्या दिवशी देवघराच्या आजूबाजूला जिथे जागा असेल किंवा समोर एक पाट मांडायचा, त्या पाटावर लाल रंगाचे कापड टाकायचे, त्याच्यावर स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो जेही तुमच्या घरात असेल ते मांडायचं, ते ठेवायचं. त्याच्यासमोर एक पूजेचे नारळ ठेवायचे. पूजेचे नारळ सोलायचं नाही, जसं आणू तसंच ठेवायचं. अष्टगंध लावून, हिना अत्तर लावून, फुलं वाहून स्वामींची पूजा करायची, अगरबत्ती दिवा लावायचा. त्यानंतर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत हे पारायण वाचायचे आहे. आता किती वाचायचे तर गुरुवारी संपूर्ण पारायण वाचायचे. एकवीस अध्याय तुम्हाला एका वेळेस वाचायचे आहे. जिथे बसाल तिथे एकवीस अध्याय वाचूनच तुम्हाला उठायचं आहे. एकवीस अध्याय गुरुवारी वाचायचे आहे आणि दर गुरुवारी वाचायचे आहे. दर गुरुवारी एकवीस एकवीस अध्याय तुम्हाला वाचायचे आहे आणि एकवीस अध्याय वाचून झाल्यानंतर एकच माळ स्वामींचा जप करायचा आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
याच्यानंतर ती पूजा मांडलेली आहे ते तिथेच राहू द्यायचं. शुक्रवारी दुसऱ्या दिवशी पुन्हा तिथून ती सगळी पूजा उचलून घ्यायचं. असं दर गुरुवारी करायचं. आणि त्या पूजा आपण मांडू जिथे स्वामींच्या फोटो मूर्ती ठेवू तिथेच संध्याकाळी नैवेद्य दाखवून आपण उपवास सोडायचा आहे. असं दर गुरुवारी करायचं आहे. म्हणजे एकवीस एकवीस अध्यायांचे हे पारायण तुमचे अकरा पारायण पूर्ण होतील स्वामी चरित्र सारामृताचे. आणि याचे नियम म्हणजे नॉनव्हेज खायचं नाही, मांसाहार करायचं नाही, व्यसन नाही, वाईट विचार नाही, बाकी झोपायचे कोणते नियम नाही, बाकी दुसरं काहीच नियम नाही. साध्या सरळ पद्धतीने तुम्ही हे करायचं आहे, विश्वासाने मनोभावाने करायचं आहे. स्वामी नक्की प्रसन्न होतात. अकरा गुरुवार पूर्ण होण्याआधीच आपली इच्छा, आपली मनोकामना नक्की पूर्ण होते. फक्त विश्वास असेल तर नक्की गोष्टी होतात. स्वामींचे सारामृत हे पारायण नसेल तर जवळच्या केंद्रातून, मठातून तुम्ही ते विकत घ्यावे आणि हे करावं. नक्की करा. हो, अकरा गुरुवार एकवीस एकवीस अध्याय वाचणं कठीण आहे, पण हे वाचावं लागेल तरच त्याचे फळ, त्या तरच त्याचे लाभ तुम्हाला मिळतील. नक्की करा. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.